येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट 20 न्यूज. खबरदार सोलापूरकरांनो, दुर्लक्ष केलं तर सीना नदी काठ होईल उद्ध्वस्त.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
Ganesh Ramchandra Apte.
Climate change म्हणा की निसर्गाचं मानवानं विकासाच्या नावाखाली केलेलं विद्रुपीकरण म्हणा, याचे परिणाम दिसू लागलेत. यंदाच्या वर्षी राज्यातच नव्हे तर देशात आणि जगभरात देखील अतिवृष्टी आणि मुसळधार पाऊस झालाय. आपल्या Solapur जिल्ह्याचं उदाहरण द्यायचं झालं तर Solapur जिल्ह्यात 180 किलोमीटर एवढी लांब वाहणारी सीना नदी, या सीना नदीच्या महापुरानं हा एक प्रकारे धोक्याचा इशाराच दिलाय. आता जर 5-10 वर्षाला अशी परिस्थिती निर्माण होऊ लागली तर बिहारमधील कोसी नदीप्रमाणे Solapur जिल्ह्यातून वाहणाऱ्या सीना नदी काठाची अवस्था होईल. उजनी धरणाची 123 TMC एवढी पाणी साठवण क्षमता आहे, तर ज्या सीना कोळेगाव प्रकल्पामुळे सीना नदीला पूर आला त्याची क्षमता अवघी 5.5 TMC एवढी आहे. त्यामुळे सीना कोळेगाव प्रकल्पाची पाणी साठवण क्षमता वाढवणं, Solapur जिल्ह्यातून वाहणाऱ्या या नदीपात्रामध्ये ठिकठिकाणी बंधारे बांधणं, छोटी धरणं बांधणं हे काम राज्यकर्त्यांनी केलं तरच पूर नियंत्रण होणार आहे. सुमारे 300 TMC एवढं पाणी Solapur जिल्ह्यातून वाहून गेलं आणि अवघा अर्धा TMC पाणी सोडा म्हणून Solapur जिल्ह्यातील राज्यकर्ते उन्हाळ्यात आंदोलन करतात. त्यामुळे याचा गांभीर्यानं विचार करावा, अन्यथा हा नदीकाठ भविष्यात पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. हा एक प्रकारे धोक्याचा इशाराच समजावा. पूरग्रस्त अशा शिवणी गावाला खासदार प्रणिती शिंदे यांनी दिली भेट. गावाचे पुनर्वसन करण्यासाठी पाठपुरावा करण्याचा दिला शब्द. गेल्या 8 दिवसांपासून पावसानं विश्रांती दिली तरीही Solapur शहरातील खड्डे बुजवण्याकडे महापालिकेचं दुर्लक्षच. अतिवृष्टीमुळे Solapur शहरात ज्यांच्या घरात पाणी शिरलं त्या नागरिकांना शासनाच्या माध्यमातून मिळू लागली प्रत्येकी 10,000 रुपयांची मदत. Solapur शहरात गणेश पेठेत असणाऱ्या हिंगुलांबिका मंदिरात 128व्या वर्धापन दिनानिमित्त झाले विविध कार्यक्रम. गोरगरिबांना फसवणारा Solapur शहरातील मोदी पाचकंदील चौक येथील गुंड आरिफ शेख याला Solapur पोलिसांनी केलं तडीपार.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Solapur शहरात एसटीच्या दोनही प्रवेशद्वारातून बसेस बाहेर पडू लागल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज चौकात दररोज होऊ लागले ट्रॅफिक जाम. 2,4-D या तणनाशकावर बंदी घालण्याची द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलासराव भोसले यांनी केली कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे मागणी.
दुसरी विशेष महत्वाची गोष्ट, ऊसाचं जिथे क्षेत्र आहे तिथे 2,4-D या तणनाशकाला बंदी करावी, कारण त्याचा
Solapur च्या समर्थ बँकेनं 130 कोटी रुपयांची कर्ज थकवणाऱ्या थकबाकीदारांची नावं प्रसिद्ध करण्यावर दाखवली असमर्थता. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त उद्या सायंकाळी राष्ट्रग्रंथ आधारस्तंभ लोकशाहीचा, तर सोमवारी गौरवगाथा संविधानाची हे होणार नाटक. सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सांगितलं की शेतकरी कर्जमाफीची मागणी ॲडिक्शन बनली आहे, ज्यावर विरोधकांनी ती वक्तव्य दुर्भावनायुक्त असल्याचा आरोप केला आहे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Satrasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
राज्य काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी ठाण्यात वरिष्ठ कार्यकर्त्यांच्या अपमानाविरुद्ध निदर्शन करून सरकारवर कायदा व सुव्यवस्था ढासळल्याचा केला आरोप. मुख्यमंत्री फडणवीस नाशिक येथील कार्यक्रमात म्हणाले की पोलिसांना गुन्हेगारांविरुद्ध पूर्ण स्वातंत्र्य, राजकीय संरक्षण अडथळा ठरू नये. राज्य वीज कर्मचाऱ्यांचे 72 तासांचा संप सुरू, सरकारी निर्णयानं हे संप बेकायदेशीर केला घोषित. ठाण्यात आंतरराज्य स्तरावर ड्रग्ज तस्करी प्रकरणात 17 जणांवर मकोका कलमाखाली अटक करण्यात आली आहे. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील खड्ड्यांविरोधात नागरिकांनी प्रतिकात्मक आंदोलन, वाहतूक तात्पुरती ठप्प.
Kaizen होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
मुंबई पोलीस जवानांसाठी निवासी हाऊसिंग टाउनशिप प्रकल्प प्रस्तावित, 15 सदस्यांच्या समितीची नेमणूक. जावेद हबीब हेअरस्टायलिस्ट क्रिप्टो घोटाळ्यात अडकला, 28 FIR दाखल, कोट्यवधी रुपयांचं गुंतवणूकदारांचं नुकसान. शेतकरी आत्महत्येवर उपाय म्हणून उभारी मिशन कार्यक्रम राज्य सरकारनं सुरू केला. न्यायाधीश गवई हे मंडणगड रत्नागिरी येथील नवीन न्यायालय भवनाचं करणार उद्घाटन.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.